दाखवतो नवीन घरामध्ये. हे बघा, हे आमचं नवीन घर. आणि हे बघा, मस्त कलर मारला आज आणि हात खराबला कलर मारल्यामुळे. आणि आता तिकडल्या घरात एक कलर म्हणजे चालू आहे. आज सकाळी हा मारला कलर, पहिले बाकीचं मारलं होतं पांढरं, आता हे रंगीत मारलं आज. तर तिकडल्या घरातलं सामान सर्व सामान हे बघा, एवढं सामान इकडल्या घरामध्ये आणलं आम्ही. त्यामुळे आता हे तुम्हाला असं दिसत असेल पा. आता सुमित्राचा चालू आहे स्वयंपाक. काय करता तू?
आता आलूची भाजी करतो,
आलूची भाजी करते म्हणते सुमित्रा. हे बघा, हां, आलूची भाजी आणि पोळे बनवते.
पोळ्या बनवतो.
तुम्हाला दाखवतो सत्वर तुम्हाला. आता हे दाखवतो, आमच्या घरातला व्ह्यू दाखवतो. आणि हे आपलं आपलं हे कॅम्प्युटर चालू आहे. हे बघा, इथं आपलं नवीन चॅनलचं हे दिसते दिसते पा. नवीन चॅनल तुम्हाला आवडत असेल मोठे व्हिडिओ, हे बघा आपलं नवीन चॅनल आहे, हे पाहून घ्या तुम्ही. हे बघा, उत्तम Mohitkar व्लॉग्स नावाचं आपलं मोठे व्हिडिओ त्याच्यावर तुम्हाला दिसते. हे बघा, हे आपले व्हिडिओ आहे. हे बघा दिसते, थांबा. हे बघा, हे आपले व्हिडिओ आहे बा, मोठे मोठे व्हिडिओ आपले नवीन चॅनलचे. हे ताईच्या गावाला गेलो होतो तर हा व्हिडिओ आहे आपला. हे बघा, नावसुद्धा पाहून घेतो मी. हे बघा, आणि हे दुसऱ्या चॅनलचे हो शॉर्ट व्हिडिओ याचे. हे सुमित्राच्या सुमित्राच्या चॅनलचा व्हिडिओ आहे. सुमित्राच्या हा तुम्ही आत्ता व्हिडिओ पाहता ह्याच चॅनलचा हा व्हिडिओ सुमित्राच्या चॅनलचा. आणि हा सुद्धा व्हिडिओ आमच्या नवीन चॅनलचा आहे, हा उत्तम Mohitkar व्लॉग्स नावाच्या. तर तुम्हाला आवडत असेल व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. हे बघा, हे आमचं उत्तम Mohitkar व्लॉग्स चॅनलचे व्हिडिओ, जबरदस्त व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाऊ शकता आपल्या ह्या चॅनलवर. हे बघा, लक्षात ठेवा आपलं नाव. हे बघा, उत्तम Mohitkar व्लॉग्स दिसला, पाहून घ्या. आता तुम्हाला स्वयंपाक दाखवतो आमचा का चालू आहे स्वयंपाक आता आमचा नवीन घरामध्ये. हे बघा, आता चालू आहे. एवढे व्हिडिओ टाकले आपण नवीन चॅनलवर. हे बघा, जास्त काही व्हिडिओ नाही आपले टाकून. आता थोडंसं तुम्हाला हे बघा कसं आहे आमचं नवीन घर. मस्त रंग लावला, आजच लावला सकाळी. आणि तिकडल्या घरचं सर्व सामान इकडं आणलं, कारण इकडल्या घरामध्ये सॉरी तिकडल्या घरामध्ये सुद्धा रंग मारणं चालू आहे. आता सुमित्राचा स्वयंपाक का म्हणला, हां, आलूची भाजी बनवते आता सुमित्रा.
आलूची भाजी बनवतो.
हे बघा, आता हे सातरणी दिली आता फोडणी.
दिवसभर सारे लई सारे कामं झाले ना, आता
हा
फोडणी देता आता.
दिवसभर चालू आहे आता. हे ते आपलं काम. सुमित्रा गेलती शेळ्याकडे आणि आम्ही बापू आमचा मी रंग मारला सकाळपासून. हे बघा, सकाळी गेलता बापू बकऱ्याकडे आणि मी रंग मारला हा. आणि तिकडल्या घरामध्ये आता रंग मारणं चालू आहे. आता तुम्हाला आता दाखवतो सुमित्राचा स्वयंपाक. आता एवढं सामान सुमान येत आहे पा, एवढं सामान सुमान येत आहे, कारण तर तिकडल्या घराचं सर्व सामान येता आणलं, त्यामुळे तिकडलं घर आता मोकळं केलं.
पूर्ण जागा आपलं इकडं तिकडं जाता.
आ हां, तुम्हाला सांगतो पा गोष्ट, पण बाहेर सुद्धा तसंच आहे. पहा तुम्हाला दाखवतो, कारण तर हे बघा, हे बघा, हाय दिसते काय पाहून घ्या तुम्ही. बाहेरसुद्धा तसंच आहे. कारण तर नाव नाव हे तिकडलं तिकडलं घर केलं मोकळं. हे बघा, दाखवतो तुम्हाला. चला थोडंसं तुम्हाला दाखवतो पहा नवीन हे जुनं आपलं. हे बघा, कवडलं बापू. हे बघा, पाहून घ्या. याचं पुन्हा आता रंग मारणं चालू आहे पहा. हे बघा, फक्त हे कपाट याचं ठेवलं पहा, नेलंच नाही कपाट का न्यायचं म्हणलं. आता हे बिर्ला वाईट मारला, दोन चार दिवसांनी येतं पुन्हा मस्तपैकी रंग मारायचा. असं आता आमचं ठरलं आहे आता भावांनो. आता हे बघा, आता हे आपलं जुनं घर, आता आपले लाईव्ह येत होते आजपर्यंत. तर आता पाहू आता कोण्या घरात लाईव्ह आपण करायचं, काही येतं सामान सामान ठेवू नये आता अशा नसं. आता चला, आता तिकडे जाऊ आता आपण सुमित्राकडे. स्वयंपाक करताय आता सुमित्रा. हे बघा कसं आहे, भनभन जागोजागी सामान सुमान ठेवणं आहे आता आपलं. मग असं आहे पहा आता. चला आता जाऊ आता घरामध्ये. सुमित्राला चालू आहे आता आलूची काहीतरी भाजी करताय वाटते सुमित्रा. पहा आता का म्हणते भाऊ, का म्हणते पूजा मरतंदे, हाय नमस्कार भाऊ. हा बघा आता सुमित्राची चालू आहे भाजी आता मस्तपैकी. आणि आता जास्त सामान सुमान मस्तपैकी आहे इथं. कारण तुम्ही सांगितलं आत्ता नवीन प्रेक्षकाला माहीत नाही. तर म्हणते निवेदिता पाटील नमस्कार भाऊ ताई नमस्कार जी, तुम्हाला पण नमस्कार. हा पूजा मरतंडे, कुठून बोलत आहात तुम्ही? आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून बोलत आहोत ताई. आता सुमित्राची चालू आहे तातून देते सुमित्रा. आलूची भाजी करताय आता सुमित्रा. बघा आता का का टाकलं आहे.
ते तर भेजरं टाकले, कांदा टाकला आणि तेल टाकलं.
हा कांदा भेजलं तेल टाकलंय तर पहा आता भावांनो.
आता भाजी करत आहो ना, कारण तो दिवसभर लई सारे काम होते.
हम्म पाहून घ्या आता गावाकडची फोडणी अशा प्रकारे राहते पहा आता.
हो, काही वेळ भेटलाच नाही आता. म्हणून आता
म्हणते निवेदिता पाटील म्हणते काय जेवण आज भाजी.
भाजी ना पोळ्या.
आता हे वांग्याची म्हणे आलूची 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 भाजी आणि पोळ्या बनवायच्या आज.
नाही, आलूची भाजी.
बघा आता इथं मस्त पाण्याचं सामान साहित्य आणलं. का म्हणते मडकं हे ते पाण्याचं थंड पाणी. तसं आता येतं ठेवलं हे सामान. हे बघा इथं हे असं तसं सामान ठेवलं पाहत आहे. हे पोते पाते गव्हाचे, गहू घेतले ना इकडं गावातले. येतं पुन्हा ठेवले काही सामान बस. <clears throat> अशी गोष्ट आहे पाहा भावांनो. आता बघा चला आता मस्तपैकी आता भाजी, आता गावरान पद्धतीची भाजी, गावाकडची आपली जबरदस्त भाजी.
देत आहे आता फोडणी आता सुमित्रा. आता पाहून घ्या. आता झालं का मग पोळ्या बनवते आता एकदम पण झाल्यावर. आता लई पसर आहे आता भावांनो आता कामाचा. आता मोनू झालं का म्हणते तुमच्या चॅनल दादा म्हणते. हो, आमच्या या चॅनलचं मोनू होऊनच आहे आधीच, आधीच होऊन आहे मोनू आपल्या या चॅनलचं. आज दोन तीन वर्षापूर्वी हे घर बांधलं होतं, हे खोली बांधली होती. तर परवा बिर्ला व्हाईट मारलं आणि आज रंग मारला या खोलीले दोन तीन वर्षानंतर. म्हणून आता या खोलीमध्ये सामान आणलं आम्ही. तिकडल्या खोलीमध्ये आजपर्यंत आपलं लाईव्ह आहे, तर या खोलीमध्ये थोडासा कव्हरेज चांगला आहे ते. आणि तिकडल्या खोलीमध्ये पुन्हा आपलं रंग मारणं चालू आहे. आत्ताच दाखवलं तुम्हाला, तर पाहिलं नसेल तर पहिलं पाहून जाऊन पाहू शकता. त्यामुळे आता हे <coughs> इकडं आणलं सामान तुम्हाला. <coughs> अशा प्रकारे आता हे आता भरभूर केलं आता सामान. हे बघा आता काही बाहेरचं सामान आहे, काही आतमध्ये आहे. जागोजागी आता टाकून आहे सामान, इथंच तर पसरलेलं आहे. तर का म्हणते पेमेंट येत आहे का तुम्हाला म्हणते. हो आता पेमेंट येते, पण आता कसं आहे छोट्या व्हिडिओचे पेमेंट जास्त काही भेटत नाही ना. ते का नसल्या म्हणजे काय आपली मजुरी पुरवली पण चॅनल नाही पुरवत. आता काढणं नाही, आता काढणं आहे आता चॅनल. आता आता ते चॅनल आपलं कॅम्प्युटर पहिलं कसं घेतलं, पहिलं आपलं आरोग्याचं चॅनल होतं, साडेचार लाख त्याला सबस्क्रायबर होते. ते माझं चॅनल डेट झालं काही कारणानं, म्हणजे मी कंटिन्यू काम नाही केलं ना. तिकडलं घर होतं बांधलं तेव्हा तर कंटिन्यू काम नव्हतं, त्यामुळे चॅनल डेट झालं असं आहे ते. म्हणून ते आता ते कॅम्प्युटर त्या चॅनलच्या भरोश्यावर घेतलं होतं. मार्गदर्शन गुरुजी नावाचं आरोग्याचं चॅनल होतं माझं, त्याच्या भरोश्यावर ते मी घेतलं होतं. आणि तिकडलं खोली बांधली होती. आता हे खोली आता कष्ट करून बकऱ्या मकऱ्या चढून हस्तक्षेप करून बांधली हे खोली दोन तीन वर्षापूर्वी. आणि आज रंग मारला पहा. आता बनली आता भाजी आपली आता बघा आहे म्हणून आता पण का ते नऊ दहा महिन्यापूर्वी नऊ दहा महिने कसे नऊ दहा महिन्यापूर्वी नाही, केव्हा झालं आपलं चॅनल? बारा महिने झाले नाही, बारा महिने जास्त झाले वाटते म्हणून झालं. आता ते जुन्या मार्गदर्शन गुरुजीच्या चॅनलमध्ये मिळ मिक्स हे याचं पेमेंट भेटते आजपर्यंत आम्हाला. असं आहे, चार महिन्या आठ महिन्या आड आड भेटे. तर त्या महिन्यात त्या चॅनलचं पेमेंट आता शर्ट तर जास्त भेटत नाही पेमेंट. शर्ट चॅनलचं का ते रोजी हा ते सांगू वाटत नाही तुम्हाला रोजी अशी आता रोजी राहते.
आपलं नेटचा खर्च निघत नाही, अशी कंडिशन आहे. हां, मोठ्या व्हिडिओले पैसे भेटते चांगले. आता सध्या आपल्या चॅनलची रँकिंग चांगली वाढली ह्या चॅनलची. आता यापुढे होईल आपले, पण ते शॉर्टचे जास्त जास्त होत नाही पैसे. सध्या आपण व्हिडिओ टाकायला लागलो ना, म्हणून आपले व्हिडिओ बंद झाले होते टाकणं. काय जास्त पैसे भेटत नाही म्हणलं, काय व्हिडिओ टाकते म्हणलं, बंद करून टाकले होते. कारण आम्हाला कामं धामही होते, आम्हाला शेतीचे कामं करायला लागे, लोकांच्या मजुरीने जायला लागे, आम्हाला दोघाले कापूस शेताला जायला लागे, घरचे कापूस शेत लोकांच्या कापूस शेताला जावं आम्ही दोघे, त्यामुळे सोडून दिलं होतं आम्ही. नंतर आता लावलं, आता चाल टाकाले चालतं आहे आता बरं साधारण तरी पण. हे बघ आता भाजी बनली आता आमची. आता लय आता पसरा आहे आता कामाचा. आता ते चिचा आहे तिथं बघा, तिथं चिचा चिचा आणल्या होता मी. <laughs> आता पडला होतो मी आता. बघा इथं चिचा आहे मस्तपैकी, मस्त वेगवेगळं बनते चिचाचं. का म्हणते छान वाटतो आता रूम दादा म्हणते, मी त्याच्यापटी म्हणते. होय ताई, आता छान वाटते आता तुम्हाला. आता मी तुमचे व्हिडिओ बघत असते पण कमेंट नाही करत कधी दादा. हो, तुमची कमेंट दिसत नाही जास्त मला. ते हे आत्ता आज करता हे पहिल्या वेळेस कमेंट हो का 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 वाटतंय मला का केलं ते करते का तेवढं लक्षात नाही. नेहमी नेहमी तुमच्या असल्यानं कमेंट तर लक्षात राहते. आणि आज जास्त कमेंटले मला उत्तरही द्यायला भेटले नाही, कारण आपले रंग मारणं सकाळपासून चालू होतं आत्तापर्यंत. हे घर मारलं, तिकडल्या घरात आता रंग मारणं चालू आहे आता. आता सुमित्राचं आता भाजी बनली तर आता हे पोळ्या आता पोळ्या बनवासाठी आता कणिक भिजवत आहे आता पोळ्या बनवासाठी आता.
कणिक भिजवत आता. रोट्या बनवायच्या आहे ना आपल्याला. आता दिवसभर कामं झाले, आता लई थकून गेलं.
लागली आता कणिक भिजवाले आता. सुमित्रा गेलती शेळ्याकडे आणि आम्ही रंग मारला.
दिवसभर काम होते का मग कामच काम.
आम्ही रंग मारला, सुमित्रा शेळ्याकडे गेली.
खेड्यातल्या लोकांना काही नाही काम करता करता.
पायटापासून चालू आहे सुमित्राचं काम, रोजचंच आहे सुमित्राचं. पायटापासून तर मग रातचे नऊ साडेनऊ दहा कवा अकरा वाजते.
असं आहे पा भानगड.
तर
हो, न लाईक हो द्या जास्तीत जास्त.
घरी राहिले का घरी काम, रानात गेले का रानात काम, असं राहते.
हो. राहतेच. आता पुन्हा लोकांच्या कामाला जात आहे सुमित्रा. मी रोजपणी जात होतो, आपली आता कामं जागेवर आली. आता आपल्याला आमच्या वावरातल्या कपाशा काढायच्या पुन्हा आपल्याला, असं आहे ते. लई आता कामाचा पसारा आहे. आता आता हे हे काम तुटलं तुटत आहे. दोन चार दिवसात तिकडल्या घरी आता रंग मारल्यावर का म्हणते बिजला वाईट मारल्यावर पाणी मारतो. दोन चार दिवसाकाळ पुन्हा हा रंग मारून देतो तिकडल्या घरी. विचार आहे रंग मारतो म्हणून. आता काय होते का, जमलं तर मारतो यावेळेस रंग. आता कुठे कुठे पैसा पुरते आता आहे विचार, जमलं तर आणू म्हणता, नाही तर मग पाहून घेऊ. विचार तर आहे आता. आता पैसा जपून ठेवावा लागते ना शेतीसाठी, मागं पुढं पाहिलं जमत नाही. ते पण लग्न येवं राहते लोकांची, तर पुन्हा आपले घ- पुन्हा कार्यक्रम असते पुन्हा आपली का म्हणते नातलगाचे कोणते कार्यक्रम असते लग्न हे ते, मग त्याला अळी घ्यायला लागते. हजार पाचशे असे तसे असे तसे दोनशे <laughs> चार पाचशे असे अहिराला पुन्हा लागते ना.
हम्म मग म्हणून मजुरीन जावं लागते. तसंही आपलं अं, होते ते मीठ होते आपलं जाणं मग कुठं येणं, म्हणून जावं लागते ना.
कंटिन्यू. मग
अजून काही आम्हाला युट्यूबचे पैसे काही भेटत नाही चॅनलचे,
मग या चॅनलचे जुन्या चॅनलचे कसे, जुन्या या चॅनलचे जुन्या चॅनलचे मिळून भेटले यामध्ये पैसे.
आता काही भेटत नाही. मग काय करायचं हे?
आता आता आठ दहा महिने झाले का भेटत नाही. आता मला वाटते पुन्हा आता भेटते की नाही पैसे, आता दोन दोन तीन महिने लागते पुन्हा. आणि हे आमचं नवीन चॅनल पहा, तुम्हाला मोठे मोठे व्हिडिओ आवडत असेल ना, हे आमचं मोठं चॅनल आहे पहा. याच्यामध्ये आपले मोठे मोठे व्हिडिओ दिसते तुम्हाला, पाहून घ्या. हे अशा प्रकारे व्हिडिओ आहे पहा आपले, पाहून घ्या. या होळीचा व्हिडिओ काढला होता आम्ही परवा. हा वावरात गेलतो फेर फटका मारासाठी. बघा हा व्हिडिओ, मस्त वातावरण आहे वावरातलं. आणि हा काचा गुढीपाडव्याच्या सजोनी जेवणाचा व्हिडिओ हा काढला होता सजोनीचा. आणि पुन्हा असे तर हे आहे आपले, हे बघा हे प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्ट आहे आपलं. अशा प्रकारे आपलं हे चॅनल आहे आपला, बघा अशा प्रकारे आहे आपलं चॅनल, नवीन चॅनल. कोणाला मोठे व्हिडिओ आवडत असेल तर जाऊन पाहू शकता. आणि हे आमच्या मी ताईच्या गावाला गेलो होतो बा, हे हा व्हिडिओ ताईच्या गावाला गेलो होतो, हे नाव आहे पा व्हिडिओचं. हा व्हिडिओ जबरदस्त व्हिडिओ आहे. आता नवीन चॅनल आहे हे आपले शॉर्ट व्हिडिओ दुसऱ्या चॅनलचे हो. आता नाव आपलं एक असल्यामुळे थोडंसं जुड मिळतं जुडतं असल्यामुळे दिसते. काही सुमित्राच्या चॅनलचे व्हिडिओ आहे काही काही.
हा सुमित्राच्या चॅनलचा व्हिडिओ आहे, ह्याच चॅनलचा तुम्ही पाहत आहे, ह्या चॅनलचा व्हिडिओ पाय पाहून घ्या. असं आहे पहा व्हिडिओ. का म्हणते वटपौर्णिमा, वटपौर्णिमेचा व्हिडिओ नऊ महिन्यापूर्वी टाकला होता पहा हा व्हिडिओ, वटपौर्णिमेचा व्हिडिओ पाहून घ्या कसं आहे जबरदस्त.
वळताय.
आणि हा परवा मी टाकला होता पहा, परवा नवीन चॅनलचा व्हिडिओ, उत्तम मोहितकर व्लॉग्स चॅनलचा व्हिडिओ टाकला होता परवा आम्ही. हे बघा मुंबया भरल्या होत्या गावरान पद्धतीमध्ये आणि कशा कशा खाल्ल्या त्यात दाखवलं आम्ही. आणि बाकीच्या लोकांचे चॅनल आहे हे, बाकी आपले सुमित्राच्या चॅनलचे काही काही व्हिडिओ आहे इथं, अशी सुमित्राच्या चॅनलचे व्हिडिओ आहे इथं. काही आपल्या जुन्या पुराण्या अशा तशा चॅनलचे व्हिडिओ आहे आपले. हे बघा हे सुद्धा व्हिडिओ आहे आपले. आमच्या गावाकडच्या जीवनावरचे व्हिडिओ आहे, आपली गावाकडची लाईफ काही काही लोकांचे आहे आता. हे पुरणपोळी, पुरणपोळीचा व्हिडिओ हा. हे आपले काही चॅनल आहेत जुने पुराणे, हे एक आपले कुटुंब चॅनल आहे आपले. हे आपलं पुन्हा थोडंसं खराब होऊन आहे सध्या, चालत आहे म्हणा हे होय खराब. हे बघा अशी व्हिडिओ आहे आपले. कोणाला आवडत असेल मोठे मोठे व्हिडिओ जाऊन पाहू शकता आपल्या चॅनलवर, पाहून घ्या तुम्ही. असे आहे आता आपले, पाहून घ्या. भरपूर आहे आता, काही कमी नाही आपल्या चॅनल व्हिडिओले, काही कमी नाही आपले. <laughs> पाहू शकता तुम्ही आता आपली जाऊन. भाजी बनते का का बनली का का नाही?
हो, शिजत आहे भाजी.
हा नवीन घरातला आमचा स्वयंपाक भावांनो, आता नवीन घरातला स्वयंपाक आमचा. जास्तीत जास्त लाईक करा भावांनो आणि कमेंटसुद्धा करा. आणि जर कोणाला तुम्हाला आपली आमचे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, बेल नोटिफिकेशन दाबून ठेवा. आमच्या संपूर्ण व्हिडिओच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. थोडंसं आता हे लय भरभर आहे आता भावांनो, पसारा कामाचा, भक्कम पसारा कामाचा, कारण तर हे रंग मारणं चालू आहे ना. बघा बाहेरसुद्धा कसा पसारा कामाचा. घरातलं सर्व सामान बाहेर काढलं, सामान जास्त आहे पण घरात जागा कमी आहे, अशी कंडिशन आहे आता. मग असे आहे आता भावांनो आता. चला भावांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमचे ब्लॉग आवडत असेल तर, पाहायचे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.